गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर एक विचित्र आणि चर्चेत आलेला व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक जण थक्क झाले आहेत. शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही असा हा व्हिडिओचं स्वरूप आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी असेच व्हायरल अपडेट्स आम्ही घेऊन येत असतो. या व्हिडिओत एक व्यक्ती एका वाहकाला इतक्या वेगळ्या पद्धतीने वागताना दिसतो की लोक थक्क झाले आहे. तो व्यक्ती त्या चालकाला जणू एखाद्या पाळीव प्राण्यासारखा गोंजारतो, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि पुढे जाऊन त्याला दारू पाजण्याचाही प्रयत्न करतो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडियावर प्रतिक्रिया आल्या. देशी दारूची ताकद काय असते हे यानं दाखवून दिलं. दारू घेतल्यावर माणूस काय काय करू शकतो याचं हे उदाहरण आहे. अशा प्रकारच्या हजारो कमेंट्स लोक करत आहेत. तथापि काही युजर्सनी असा अंदाज वर्तवला आहे की हा व्हिडिओ ए आयने तयार केला असू शकतो, म्हणजे तो खरा नसून डिजिटल क्रिएशन असल्याची शक्यता आहे. या व्हिडिओचं ठिकाण अद्याप समोर आलं नाही, पण त्याने नेटिझन्समध्ये प्रचंड चर्चेला तोंड फोडलं आहे.